म्हणजे आणि आता ते आवशिकव तेवढे टेन्शन येत ना पोरांका झोपूचा. बघता दोन टाइम बघतली आणि मोबाईल हातात देतली. एकदा मोबाईल हातात दिलो का तो पोरगो आपलो झोपी गेलो, नाही का? अशी परिस्थिती मोबाईलची आहे. खूप बोलण्यासारखे, पण वेळेचं बंधन या ठिकाणी पाळून या ठिकाणी गजर घेतोय बघा. शिट्टी वाजली, हा, कारण की असे कान असे टवकारतात नाही का अशी गाणी इल्यावर. हे गाणं बघा ना, शिट्टी वाजली पोरी जरा जपून दांडा धर, काय गाणं फेमस झाला. त्या जनावर जा नाचत होता त्याच्यात, अरे खतरनाक होता त्या, बघलात ना. पण तेव्हाची गाणी बघा, लग्नाचं ही लग्नाच्या हळदीचं गाणं किंवा लग्नाची गाणी ही आताची ही पद्धत आहे बघा. पूर्वीचं गाणं कशी असायची, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी राहा, किंवा जी गाणी असायची ती गाण्याची, कारण त्या गाण्यामध्ये भाव होता होतो. आता ती गाणी नाही. पूर्वीची आई सांगायची ना की जा मुली जा दिल्या घरी तू सुखी राहा, आताची ना, आतामध्ये पोरी जरा जपून दांडा धर. <laughs> ही परिस्थिती आता जे गाण्याचे काय म्हणजे काय अर्थ लागायचा, म्हणजे गाण्याचा अर्थ लागत नाही त्या गाण्यामध्ये. किती अशी गाणी आली किती गेली, पण त्या गाण्याचा अर्थ लागत नाही. पण असो या ठिकाणी गजर सादर करतोय बघा. भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी, भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी, कास हरी नामाची धारा, मुखी जरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी जरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी जरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी जरा राम कृष्ण हरी स्मरा. राम कृष्ण हरी. ओ भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी, भक्ती वाचुनी, या भक्ती वाचुनी, या नामस्मरणा वाचुनी आपल्या या जीवनाला कधी अर्थ आला नाही आणि कधी अर्थ येणार सुद्धा नाही. कारण हरिनाम नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे. सगळ्यांना त्याची पोचपावती आली असेल ती कोरोनाच्या काळात. आता सांगितलं, आता नवीन वर्जन इलेला बघा, सगळ्यांनी तयारीत राहा, आता आपापल्या खाटा तयार ठेवा. पण जसं ता संकट गेला, महामारी गेली, तशी संकट निवारण्यासाठी आपले हे साईबाबा आहेत, आपला पांडुरंग आहे, स्वामी समर्थ आहेत. ही दैवत आमच्या या महाराष्ट्रामध्ये नव्हे, ते आमच्या या भारतामध्ये आहेत. काही लोक टिंगल करतात की यांच्याकडे एवढी दैवत आहेत, 33 कोटी नावं पण येत नाही, एवढी दैवत यांच्याकडे आहेत, कोणाकोणा म्हणून पूजणार. पण धावून इली ती आपल्या अखंड जगामध्ये एवढी महामारी झाली, पण आपल्या या भारतामध्ये तारलं या भगवंतानी तारले बघा. म्हणून सांगतोय, काय म्हणतोय बघा, भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी, भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी, गास हरी नामाची धारा.
नाम पतित पावन, नाम घेता मिळे पुण्य, हरिनामाच्या पुण्याने सुखी होईल जीवन.
हरिनामाच्या पुण्याने सुखी होईल जीवन, हरिनामाच्या पुण्याने सुखी होईल जीवन.
हो हो हो, संतांची वाणी धरा हो ध्यानी. हा बघा, नाम पतित पावन, नाम घेता मिळे पुण्य. रामकृष्ण हरी, रामाचा आचार हरी, कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार. आज रामकृष्ण हरी हे भजन चाललंय. प्रत्येक शब्दाचा, प्रत्येक वाक्याचा एक नवीन अर्थ निघतो बघा. रामकृष्ण हरी, प्रत्येकाने आता रामकृष्ण हरीच आपण का म्हणतो? कारण या रामाचा आचार कसा होता, कृष्णाचा विचार कसा होता आणि हरीचा उच्चार कसा आहे. रामकृष्ण हरी. तसंच भजन, भजन भक्तांनी जनार्दनासाठी केलेलं नमन म्हणजे भजन, नाही का? आणि ह्या भजनाचा अर्थ हा गूढ अर्थ आहे, पण सगळ्यात सोपं नाव, कारण भगवंताकडे जाण्याचा सोपा मार्ग म्हणजे नामस्मरण. सगळेजण सांगतात, सगळे मान्य सुद्धा करतात, बरोबर ना? भगवंताकडे जायचं आहे तर सोपा मार्ग म्हणजे काय, तर नामस्मरण. पण आता मी तर तुम्हाला विचारलं की देव कोणाला कोणाला आवडतो, देव कोणाला कोणाला आवडतो, तर सगळ्यांची 100% सगळ्यांचे हात वरती येते. पण जर मी म्हटलंय देवाकडे जा कोणा कोणाला आवडता, असं जर म्हटलं तर सगळ्यांचे हात खाली येते. देवाकडे जाणं याचा अर्थ म्हणजे वर जाणं असा होत नाही बाबांनो. देवाकडे जाणं म्हणजे वर जाणं होत नाही. देवाकडे जाणं म्हणजे या नामस्मरणामध्ये तल्लीन होणं हेच देवाकडे जाणं बघा. कारण आपल्या मुखातून जे नामस्मरण निघतं ते भगवंताच्या अगदी थेट हृदयापर्यंत जात असतं बघा. म्हणून आयुष्यामध्ये आपल्या धर्मामध्ये सांगितलंय की आयुष्यामध्ये आपल्याला राम म्हटल्याशिवाय मोक्ष नाही बघा. राम म्हटल्याशिवाय आपल्या जीवनाला हा मोक्ष नाही होत आहे. म्हणून प्रत्येक माणसाने नामस्मरण, देवाची द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी येल्या. जास्त वेळ गरजच नाहीये, क्षणभर क्षणभर का होईना पण प्रत्येक माणसाने नामस्मरण केलं पाहिजे, कारण या नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे बघा. म्हणून काय म्हणतोय घ्या, संतांची वाणी धरा हो ध्यानी, संतांची वाणी धरा हो ध्यानी, संतांची वाणी धरा हो ध्यानी, नित्य हरिनामाला स्मरा. आला जमाना कलियुगाचा,
जमाना कलियुगाचा, आला जमाना कलियुगाचा.
पडला विसर खऱ्या भक्तीचा.
पडला विसर खऱ्या भक्तीचा, पडला विसर खऱ्या भक्तीचा.
भोंदू बाबांच्या लागून नादी केला उद्धार संस्कृतीचा.
बाबांचा लागून नादी केला उद्धार संस्कृतीचा. भोंदू बाबांचा लागून नादी केला उद्धार संस्कृतीचा.
हो बघा, मग सांगितलं की आला जमाना कलियुगाचा, पडला विसर खरा भक्तीचा. जमाना कलियुगाचा आहे. कली म्हणजेच भांडण, कली म्हणजे भांडण. आज भांडणाला जास्त महत्व आहे, भांडण करणाऱ्याक पण जास्त महत्व, तेवढाच भांडण बघणाऱ्याक पण जास्त महत्व आहे. कारण हा जमाना तसा आहे बघा. रस्त्यावर सध्या मोबाईलच्या युगात रस्त्यावर एखादा माणूस ऍक्सिडेंट झाला, तर तेव्हाची माणसं घेऊन त्याका पाणी वगैरे पाजायची. आता नाही, आता पहिले सेल्फी काढतले, पहिले व्हिडिओ व्हायरल करतले आणि त्याच्यानंतर तो जगलो तो जगलो, नाही ते विचारा गेलो. कारण कली हा जमाना आहे. कली म्हणजेच भांडण. आज जिकडे तिकडे भांडणाशिवाय काही आता दिसत नाही आपल्याकडे बघा. म्हणून सांगतोय. हो होता घेत त्याच्यावर तुझं लक्ष पाहिला असता. <laughs> साई माझा ज्ञानेश्वर महाविष्णूचा अवतार अथर्व राऊळ शांताराम पवार यांच्याकडून या ठिकाणी 101 रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तर हा जमाना कलियुगाचा आणि हा विसर आपल्याला हळूहळू विसर पडत चालला ह्या नामस्मरणाचा. पण आज बरं वाटतं, काय सांगायला खूप अभिमान वाटतो. आज या ज्या भजन रसिक बसले त्याच्या तुलनेने माझ्याकडे पण त्याच्या अर्ध्यांतरी हे सगळे माझे विद्यार्थी या ठिकाणी बसले आहेत बघा. मोठेपणा सांगत नाही, मला काय जास्त येत नाही. आमचे मुनगेकर बुवा, आमचे परब बुवा, लोकरे बुवा, कासले बुवा यांच्या सान्निध्यात राहून, त्यांच्या बरोबरीने, त्यांच्या जोडीने राहून, त्यांच्या पायाजवळ राहून काही गोष्टी शिकल्या आणि त्या गोष्टीचा प्रसार करणं, कारण हे माध्यमच तसं आहे, ही गुरु शिष्य परंपरा तशी आहे. कारण संतांनी जो विचार दिला तो विचार आमच्या पंचरत्नाने पाळला, आमच्या पंचरत्नाने जो विचार दिला तो आमच्या मुणगेकर बुवा ह्या फळीने आमच्या पाळला. आणि त्याच्यानंतर आमचं कर्तव्य होतं की तो विचार त्याचा प्रसार व्हावा. म्हणून ही गुरु शिष्य परंपरा पुढे चालण्यासाठी आम्हाला जे जेवढं जमतं, जेवढं येतं तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून आज ही सगळी माझी शिष्यमंडळी या ठिकाणी आलेली आहे. सगळ्यांच्या या ठिकाणी अगदी मनपूर्वक स्वागत करतोय. कारण प्रत्येक माणसाने आपल्याला जेवढं येतं, जेवढं जमतं तेवढं आपल्याला दुसऱ्याला देता यायला पाहिजे बघा. कारण देण्यासारखं मोठं पवित्र असं पुण्य नाही बघा. म्हणून काय सांगतोय या भोंदू बाबांच्या लागून नादी हा. कारण आता देवापेक्षा देवचाला भजणार लोक जास्त. 2 दिवस जाते डॉक्टरकडे, वाईट दुखला खोकला की 2-3 दिवस डॉक्टरकडे जातले, बघले नाही मग फोन करतले गावात, काय खरा नाही वाटत हा. गावात फोन करतले का गावसून पण आणखी येतले, हे होय होय काय ते भोग होय बाहेर उतरून राहा भोग होया काय. ह्याना आपला 2 नारळ घेतल्या आणि अगरबत्तीचं पुढं घेतल्या की चाललो फिरत वाटेक धरल्यान. कारण देवाक, कारण जे काही होतं सगळ्या ज्या गोष्टी होतात त्या भगवंताच्या एक कारण आहे, भगवंताच्या इशाऱ्यानुसार सगळ्या गोष्टी चालत असतात बघा. पण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवा, हे काही करू शकत नाही. भले भले होते ते आता जेलमध्ये सडतात, भले भले जेलमध्ये सडतं त्याचा कारण ता अरे लोकांका आपण काय देऊ शकत नाही, फक्त काय ते अफवा पसरायच्या, काहीतरी स्टंट करायचे आणि आपली फक्त झोळी भरायची, हा धंदा सध्या चाललाय. पण भगवंताशिवाय बाबांनो पर्याय नाही बघा. म्हणून काय म्हणतोय या, खरा देव जाणुनी मनोभावे मानुनी, खरा देव जाणुनी मने भावे मानुनी, चरणी मस्तक त्याच्या धरा.
मुखी धरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी धरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी धरा राम कृष्ण हरी स्मरा, मुखी धरा राम कृष्ण हरी स्मरा.
हो बघा, गजराचा शेवट करतोय, एक चरण आहे तो वेळेअभावी थोडा कमी करतोय. हा काय बघा, भक्ती किती प्रकारची असते. भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
भक्ती करा तुम्ही राष्ट्राची, भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
हो राष्ट्राची भक्ती, राष्ट्रभक्ती सुद्धा आपल्याला करता यायला पाहिजे. आपण फक्त आपल्या कुटुंबापुरता जगतो नाही का. सन्मान्य निखिल वारंग, सन्मान्य निखिल वारंग यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाचा बबुलचा पारितोषिक आहे, स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण आपला परिवार, आपली मुलं बाळं, त्यांना कसं खाऊ घालताल, त्यांना कसं पिऊ खायला प्यायला मिळेल, त्यांचं कसं संगोपन होईल याच्याकडे आपलं लक्ष असतं जास्त. त्याच्यामुळे आपण जी मेहनत करतो ही आपल्या कुटुंबासाठी करतो, समाजासाठी आपण किती करतो याचा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आपण समाजाच्या किती उपयोगी पडतो. जो समाजासाठी जगला ना, सगळ्यांची ज्या विभूती झाल्यात, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, सावरकर म्हणा, अनेक या विभूती आहेत, बाळासाहेब ठाकरे म्हणा, हे का निर्माण झाले, ह्या भगवंताने का निर्माण केले? कारण त्यांना हे समाजकार्य त्यांच्या हातून करायचं होतं आणि जे समाजासाठी जगले ते अजरामर झाले. आपलं फोटो पण काही लागायचो ना, एक दिवस बॅनरवर थोडं टाकतले काहीतरी, नंतर कोण फोटो पण द्यायचो ना आपलं. म्हणून समाजासाठी काहीतरी करा की जेणेकरून समाज तुमच्यासाठी काहीतरी करेल बघा. म्हणून काय म्हणतोय, भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
भक्ती करा तुम्ही राष्ट्राची, भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
करा आठवण शिवरायांची.
करा आठवण शिवरायांची, करा आठवण शिवरायांची.
हो बघा, भक्ती करा तुम्ही राष्ट्राची, करा आठवण शिवरायांची. म्हणून सुरुवातीला सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण क्षणभर विचार करा, फक्त डोळे मिटे क्षणभर, की छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर आज आपण काय असतो. आज हे भजन चालला, आज साईबाबांचा हा भंडारा उत्सव मोठ्या दिमागात चाललाय, झालाच नसता नाही ते. आज हय आम्ही बसला, भजन नाही, झूम बराबर झूम शराबी कवाली. उद्या आता सण येताच हा खतरनाक <laughs> 31st.
ह्या पहिला ह्या जोरात सांगलं रे. <laughs> सन्माननीय आमचे मुरारी काराडे या ठिकाणी आले नाहीत. एका नामस्मरणामुळे किती बघा काय फरक होतो तो बघा. आमच्या सुयशचे वडील थोडा आजार त्यांना एक झाला, पण तो कसा निघून गेला हे त्यांना सुद्धा कळलं नाही. पण आज नामस्मरणाचे फायदे मी त्या सुयशला नेहमी सांगत असतो की हे जे काय आहे भगवंताचं नामस्मरण जे भजन करतो ते अगदी मनपूर्वक कर, मनापासून कर, त्याचे फायदे आपल्याला नेहमी मिळतात बघा. आणि त्याचा फायदा त्याला झाला आणि आज त्या ठिकाणी आलेले नाहीत, पण आशीर्वाद रूपी टाकी या ठिकाणी त्यांनी बक्षीस दिलेलं मला माझ्यासाठी 300 रुपये आणि आमच्या दोन्ही एक पखवाजवादक आमचा विनोद मांडवकर याच्यासाठी <clears throat> आणि राज लाकम याच्यासाठी 100 100 200 रुपयाचा पारितोषिक स्वीकार करतोय. धन्यवाद. हा, असं भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
भक्ती करा तुम्ही राष्ट्राची, भक्ती करा तुम्ही राष्ट्राची,
करा आठवण शिवरायांची,
करा आठवण शिवरायांची, करा आठवण शिवरायांची.
आहुती दिली प्राणांची, आहुती दिली प्राणांची, वंदन त्या हुतात्म्यांची.
वंदन त्या हुतात्म्यांची, वंदन त्या हुतात्म्यांची.
भक्ती महिमा तुम्हा सांगुनी. बघा हा गजराचं लेखन हे जळतं असं थोडंफार थोडंफार मी केलेलं आहे, कारण गुरु महिमा हा भक्तिमा हा गुरुचा महिमा असतो बघा. आपल्यावर गुरूंचे आशीर्वाद जेवढे असतील तेवढा माणूस नेहमी पुढे जात असतो. आमच्या काशीराम परबुवानी काय केलं, जास्त मी त्यांच्याकडे जास्त शिकलो नाही, वही घेऊन कधी गेलो नाही, पण ज्या गोष्टी त्यांनी मला पाठीवर हात ठेवून शिकवल्या त्या गोष्टी या तुमच्यासमोर मांडतोय बघा मी. कारण गजराची बांधणी कशी करावी, आता आमचे उमेश जंगम या ठिकाणी बसलेले आहेत, ते ह्या गजराच्या माध्यमातून काहीतरी मला नेहमीच मला सहकार्य करत असतात. काही ना काही ज्यांना पोचवायचं असतं त्यांच्या माध्यमातून ते पोचत नाही, तर माझ्या माध्यमातून नेहमी ते पोचवायचा प्रयत्न करतात बघा, नाही का. म्हणून आमच्या परबोळीसुद्धा मला तेच केलं, गाणं कसं बनवायचं, अभंगाला चाल कशी लावायची, ह्या गोष्टी त्यांनी मला अगदी पाठीवर हात ठेवून शिकवल्या होत्या बघा. आज या ठिकाणी आमचे उमेशजी जंगम सगळ्यांना माहिती असेल, कारण माझं एक गाणं खूप फेमस झालं होतं, सुधीर कलिंगणचं, सगळ्यांना माहिती आहे, अतिशय फेमस झालं गाणं. आणि त्या गाण्याने मला एक नवीन उंची दिली, एक नवीन ओळख दिली बघा. ते गाण्याचे लेखन या ठिकाणी आमचे उमेश जंगम यांनी केले होते. एकदा जोरदार टाळ्या वाजू दे. फक्त जाता आता त्यांच्या कडव्याचा एक सुरुवातीचा फक्त एक चरण घेतो, चरण नाही घेत, फक्त मोकळं. हां, राहू दे ना, राहू दे. काळ झेपावला वादळासारखा, काळ झेपावला वादळासारखा, झाला रसिक गणी राजाला पारखा.
राजाला पारखा.
काळ झेपावला वादळा सारखा, काळ झेपावला वादळा सारखा,
झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा, झाला रसिक गुणी राजाला पारखा. थोडासा जास्त नको आता. हा घ्या. भक्ती महिमा तुम्हा सांगुनी, भक्ती महिमा तुम्हा सांगुनी, सुशील विनवित जोडून करा.
रामकृष्ण हरी स्मरा, रामकृष्ण हरी स्मरा, रामकृष्ण हरी स्मरा, रामकृष्ण हरी.
भक्ती वाचुनी हा
अर्थ जीवनी भक्ती वाचुनी ना अर्थ जीवनी
दास हरिनामाची धरा.
मुखी धरा रामकृष्ण हरी स्मरा, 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 मुखी धरा रामकृष्ण हरी स्मरा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी आमच्या भांडूपमधील आमचे सुप्रसिद्ध या यूट्यूबच्या माध्यमातून आता सगळीजण चॅनल झाली आहेत, पण फेमस त्यावेळेचा चॅनल होता आमचे या ठिकाणी साळसकर बंधू या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया, कारण हे भजन मर्यादा होती, आमच्या कोकणापर्यंत होतं, आमच्या या महाराष्ट्रापर्यंत होतं, पण जगापर्यंत पोहोचवण्याचं काम कोणी केलं असेल तर यूट्यूबच्या हे सगळे यूट्यूबर्स बघा. काही लोक सांगतात काहीतरी वेगळाच, पण तसं न करता नाण्याच्या दोन बाजू असतात, दोन्ही बाजू बघायला शिका, नाही का, काहीतरी चांगलं तुम्हाला बघता येईल. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई, साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा,
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई, साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई,
मजला ठाव द्यावा बाई, मजला ठाव द्यावा
मजला ठाव द्यावा बाई, मजला ठाव द्यावा बाई,
हा मजला ठाव द्यावा बाई, मजला ठाव द्यावा बाई,
मजला ठाव द्यावा बाई, मजला ठाव द्यावा बाई.
दत्त गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई, दत्त गुरु स्वामी मजला ठाव द्यावा बाई.
माझे आई मजला ठाव द्यावा बाई, दत्तगुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई.
हो हो साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई, साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा.
साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई, साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव द्यावा बाई.